जाम उशीर झालाय, काय माहिती आम्हाला भेटतंय की नाही. डायरेक्ट जेवायला पोचतोय. जायवळ भेटला पाहिजे. अबूचे टकलू होताना बघायचं आम्हाला. सहकुटुंब सहपरिवार. तर मित्रांनो, हा व्ह्यू दीदीच्या बिल्डिंगच्या बाल्कनीमधून आहे आणि इकडे समोर रेल्वे स्टेशन आहे, ही ठाकुर्ली रेल्वे स्टेशन. आता टकलू होणार.
अभ्यास तुझी खुर्ची कुठे आहे? खुर्ची चेअर मला दे दे दे. शिकी शिकी.
केस कोणाचे कापणार आता? अरे नावी काका आले.
कुठे येतो? तिकडे नाही गेले बाबा. ते बघ, आता कसले बघ.
टकलू करायच्या आधी केस असताना ज्या फोटोशूट करायचा आहे.
हा. वा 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 वा.
आजी रांगोळी काढते.
या या.
ए, आजोबांबरोबर फोटो काढ.
होय, होय, होय.
आता बब्बूचे केस कट करायची.
बरोबर आहे, इकडं पूर्व पश्चिम तिकडं तुम्हाला चेहरा तिकडं पाहिजे काय? हा तिकडं घे. हा बस तिकडं तिकडं करतो.
रुपेश इथे फेस कर, मग लाईट येतो जरा.
हा हा घेतोय ना, घेतोय ना, थांब.
हा थांब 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 थांब, घेतोय.
राणी नाही तर ती तिकडची लाईट लावून.
धर, हे घे बाबू, हे घे. बाबू, याला घे.
दे बाबा घे, चल.
हे घे.
चला चला.
ए, चला करतो. ए, दीदी.
बब्बू, ए बब्बू, ए
हे श्वेता.
तिथे जायचं, तिथे जाऊ पहिले जाऊन
किती मस्ती करतोय बघ एक जागेवर.
ती रांगोळी काढलेली आहे ना ती तिला दिसली.
जेवण दे, जेवण दे.
जाऊ दे, जाऊ दे, सोड.
तो रांगोळी पुसणार बाकी
करू दे, करू.
निरंजन आहे ना?
काय
आई, आईला बोलव जरा.
निरंजन आहे ना?
कविता.
बाळा बाळा, असं नाही करायचं.
काय करतोय? रांगोळी पुसतोय, रांगोळी.
आता आहे तेवढंच लावते.
चला चला.
तर त्या काकाचा हे आहे. हा ती वाटी दिली ना बाबा, वाटी
हा आता बप्पूला ओळायचं.
नाही, वाटी आहे तिकडं. कविता, वाटी घे पाणी भरून.
ते कुठलं पाणी?
थांब हे बघ, बाप्पा बाप्पा जय जय जय.
आता वाटी दिली ना कविताकडं.
अगं
थांब, अरे
हा ती भरून पाहिजे.
केस ओले करायला.
थांब, आता टकलो करायचं आपला.
हा काय ते जाऊ दे.
ते उघड.
हा ए ए थांब.
त्याच्यात काय नाही ना, हे पण तिकडेच जाऊ द्या.
म्हणजे मस्ती करणार.
मामा या, मामा कुठे आहेत? या बसायचं.
मामा इथे बघ, जा रे.
हे बघ,
धरायला
हा, एक बटका फक्त.
असं
मामा इकडे ठेव ना.
शेंडी ठेवायची नाही त्याची.
नाही, ते ठेवतील बरोबर.
हाथ से पकड़ के कटिंग करो ना.
हा तो मामी लावला.
तेच म्हणते.
हाथ से पकड़ के कटिंग करो.
हा चालेल.
हाँ.
हा, बस बस.
हा, बप्पूची शेंडी कट.
आता घेते.
एवढी मेहनत केस कट करायला बाबूची. ओ my God.
तुझं ट्रिमर नाही आणायचं?
पकडेगा मा डोकं पकड ना.
आजे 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 बघ, आजे गाणे लावले, गाणे
काय
आई, ट्रिमर नाही आणायचं? ट्रिमर नको.
तेव्हा या पकड.
डोकं पकड.
हा.
तिकडे तिकडे वीर
वीर वीर इकडे थांब, वीरला येऊ दे. वीर ये.
वीर समोर जा.
मला इकडून आहे. अगं दादा बघ.
ए दादा बघ, दादा बघ.
ये ये ये. ते बन आत्ताच मी बंद केलं. हो गया, हो गया, हो गया. बब्बूचा टकलू हो गया. अर्धाच करायला लावला भाई. नाही नाही, अजून हाय हाय, अजून हाय. अर्धेच झाले बाबूचे केस. बसला बघूनच घाबरलो.
आवाज करा. थांबा थांबा.
थांबा, हात
झालं.
आता मस्त वाटतं.
हा बाय.
झालं.
बाय ना, बाय ना.
ए बब्बू, काय केलं? तुझा गेम खेळून टाकला.
ते शेंबूड काढायला.
शेमडू केलं बघ, कसं टकलू टकलू टकलू. थोडस ठेवलंय टकलू आपल्याला बब्बू.
ते काका.
ते काकानी गेलं, त्या काकानी गेलं. सगळ्यांचा गेम करतो. थांबा ना, मोठा होऊन
काय केलं अबूला? अबूला काय केलं?
थोडस लागलं बब्बूला. एलोवेरा चाहिए. बब्बू, काय केलं?
नाही नाही काय.
सगळे केस लावलं तुझ्या अंगाला आता.
काय नाही, काय नाही, काय नाही. पाणी पाणी प्या, पाणी
झालं.
Okay okay.
माहित तुला तुला टाकायचं.
काय नाही, काय नाही.
काय झालं? आपण बाहेर
किती वेगळं वाटत असेल.
नाही बघायचं.
आपल्यालाच किती वेगळं वाटतं.
केश कुठे आहेत केश?
अबूचे केस कोणी घेतले? अबूचे माझ्या केस कोणी घेतले?
सारखा असा करायचा, असा हो.
अबूचे माझे केस कोणी घेतले?
असा असा.
अबूचे माझे केस कुठं, केस कुठं, केस? हे बघ माझे केस बाबू.
टाळू भरलेली नसेल ना तर जरासं ठेवतात पुढचं टाळू
केस, केस, केस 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 असं दाखव करून. हा.
मटण खाते मटण.
इथून शादी माझे.
पकडा धरून धरा, होतं जा तुम्ही होता.
त्यालाच द्या, त्यालाच द्या. अरे
चाळा, चाळा, चाळा.
ए,
चाळा,
गोळा कर, गोळा कर, हात नाही टाकायचे, त्याला नाही टाकायचे.
चाळ ना बाबू, चाळ.
काय मला कळतच नाही.
असं चाळ.
काय नाही, तो पडेल त्याच्या.
त्याच्या डोळ्यात पडणार.
काय काय?
हा, हा, घे त्याला.
तो पकडतो मग.
अरे, टाकल्यात पडल.
बस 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 बस.
बाकीच्यांना वाटा.
बाकीच्यांना हे बस.
What is that?
ए, राणी घे.